आजच आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. मराठवाड्यातील सण, उत्सव, पारंपरिक पद्धती जपण्यासाठी तसेच नागरिकांना एकत्र आणण्यासाठी स्थापन झालेल्या मराठवाडा मित्रपरिवार नवी मुंबई या संस्थेचा तब्बल 12 वर्षांचा प्रवास पूर्ण झाला आहे. या पार्श्वभूमीवर येत्या 21 सप्टेंबर 2025 रोजी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचे औचित्य साधून 13व्या वर्धापन दिन सोहळा भव्य दिव्य पद्धतीने आयोजित करण्यात आला आहे. कार्यक्रमाला कृषीभूषण महाराष्ट्र सरकार पुरस्कार विजेते कांतराव देशमुख, प्रसिद्ध कवी इंद्रजित भालेराव आणि मराठी सिने अभिनेता उमेश जगताप प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम SC. Patil अभियांत्रिकी महाविद्यालय, सेक्टर 4, डॉक्टर DG. Pol foundation, Yerala medical कॉलेजजवळ, खारघर, नवी मुंबई येथे होणार असून सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमादरम्यान मराठवाड्यातील लोकांना संवाद साधण्यासाठी व आपापसात संवाद वाढवण्याची संधी उपलब्ध होणार आहे. मराठवाड्यातून कामानिमित्त व व्यवसायानिमित्त नवी मुंबईत स्थलांतरित झालेल्या व वास्तव्यास असलेल्या लोकांनी आपल्या कुटुंब व मित्रपरिवारासह या कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे आयोजकांनी आवाहन केले आहे. तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क: अक्षय कांबळे, 9619880095 आणि 9653119523.